आदिवासींचे जीवन आजही संघर्षात अंतयात्रा नेली थेट कंभरेभर पाण्यातून भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव संपन्न झाला तरी भारतीय जनतेच्या आदिवासी समाजात आजही अन्याय महोत्सव सुरूच आहे असे चित्र खालापूर तालुक्यातील मोरबे धरणामुळे प्रकल्पग्रस्त झालेल्या आदिवासी समाजाची झाली आहे रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात असलेले मोरबे धरण हे नवी मुंबई महानगरपालिका आणि पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर आणि कामोठे विभागाला पाणी पुरवठा करत असून हे धरण पूर्णपणे नवी मुंबई महानगरपालिका यांच्या मालकीचे आहे हे धरण बांधत असताना आठ महसुली गावे आणि सात आदिवासी वाड्या यांच्या जागा संपादित केल्या आहेत या आठ गावातील व सात आदिवासी वाडीतील त्यावेळच्या खातेदार यांना घर बांधणीसाठी प्लॉट्स उपलब्ध करून देण्यात आले होते त्यातील आरकसवाडी पिरकटवाडी आणि उंबरणेवाडी यातील काही घरे पुनर्वसन ठिकाणी आली तर काहींनी अद्यापही जागा सोडल्या नाहीत आरकसवाडी येथे आजारपणामुळे कमळी बाळू चौधरी वय साठ वर्ष या मयत झाल्या ही वाडी माथेरानच्या पायथ्याशी आहे मोरबे धरणाच्या वरील भागात व माथेरान डोंगराच्या कुशीतून धावरी नदीचा उगम होतो गेले काही दिवस धार पावसाचे थैमान सुरू आहे त्यामुळे नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आले असून नदी ओलांडल्याशिवाय मयत झालेल्या आरकसवाडीत जाऊ शकत नाही मैताच्या अंत्यसंस्कारासाठी आलेले सगळे सोयरे नातेवाईक यांना आणण्यासाठी त्या गावातील लोकांनी नदीच्या दोन्ही काठावर असलेल्या झाडांना दोर बांधून मयत ठिकाणी येण्यासाठी दोरीचा पूल तयार केला परंतु पिरकटवाडी येथे दफनभूमी असल्याने आर्कसवाडीतून येऊन धावरी नदीच्या पात्रातून मैताची तिरडी घेऊन दुखी लोक पिरकटवाडीत आले काहींनी हे दृश्य आपल्या मोबाईल मध्ये कैद केले आहे आपला जीव मुठीत घेऊन खांद्यावर मैताची तिरडी घेऊन दफन केले भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव संपन्न झाला तरी आदिवासी विभागात आजही अन्याय महोत्सव सुरूच असल्याची टीका आदिवासी नेते अंकुश वाघ यांनी केली आहे चौक आर्कसवाडी मग धावरी नदी आणि पिरकटवाडी उंबरणेवाडी असा प्रवास आहे तर बोरगाव आंबेवाडी येथून नाईवाडी ही पाच उंबरणेवाडी आणि धावरी नदी पार करून आर्कसवाडी असा जीवघेणा असा संतप्त सवाल विचारला जात आहे या तीनही वाड्या यांच्या अधिकृत पुनर्वसन झाले असले तरी त्यांना येथे रोजगार उपलब्ध नाही त्याच ठिकाणी सत्तर हेक्टर दळी प्लॉट शेती करून उपजीविकेसाठी पुनर्वसन पूर्वीच सूचना देण्यात आल्या असल्याने तिथे राहणारे नाचणी वरी यांच्या पिकाबरोबर भाजीपाला करतात जवळच माथेरान असल्याने डोंगर चढून गावठी कोंबड्या शेळी अंडी दूध यांचा व्यवसाय कायमस्वरूपी मिळत असल्याने हे लोक जागा सोडण्यास तयार नाहीत सामुदायिक वन हक्क दावा दाखल करून रस्ता आणि पुलाची मागणी करण्यात येणार असून नवी मुंबई महानगरपालिका यांनीही या सुविधा देण्याबाबत आश्वासित केल्याचं अंकुश वाघ यांनी सांगितलंय याबाबत खालापूर तहसीलदार आयुब यांनीही आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याचं अंकुश वाघ यांनी सांगितले दत्तात्रेय शेडगे खालापूर रायगड सबस्क्राईब नायकन नेव्हर मिस एन अपडेट